काय करतो शाळेत आल्यावर? दंगा करतोस ना?
नाही, गणित करतोय. सरांनी सांगितलेलं सगळं करतोय आणि गणित आवडता विषय गणित.
फक्त गणित? मराठी आवडत नाही?
मराठी आवडतोय कारण गणित सगळ्यात जास्त आवडतोय.
गणित सगळ्यात जास्त आवडते. झालं. तुला काय आवडते?
मला परिसर अभ्यास 2.
हा, परिसर अभ्यास 2 आवडते, एक आवडत नाही?
नाही.
का? हा, तुला कोणता विषय आवडतोय?
इंग्लिश.
इंग्लिश आवडतोय. काय काय असतं इंग्लिशमध्ये सांग जरा. सांग की. लाजली पोरगी, लाजते. हा, तू आगाव दिसतेस, सांग.
मला मराठी आवडते.
हा, मराठी आवडते. काय काय येते मराठीचं सांग की.
तिकडे जा.
तिकडे जाऊ. हा, तुम्हाला काय काय आवडते सांगा दोघी जणी. ए, लाजायचं नाही, सांगा सांगा.
मला गणित विषय आवडतोय.
आणि फक्त गणित? आणि बाकी शाळेत आल्यावर काय काय करतात सांगा पहिल्यापासून.
अभ्यास करता.
सगळी पहिलीची पोरं म्हणतात अभ्यास करता, दुसरीची पोरं म्हणतात अभ्यास करता, तुम्ही काय करता?
अभ्यास करता. अभ्यासच करता.
फक्त अभ्यास?
वाचताव.
दंगा करत नाही सा?
वाचताव, लिहिताव,
हा, आणि
खेळताव.
खेळता? ही पोरगी आगाव दिसते जरा. सांग सांग.
मला विषय मराठी आवडतो.
हा,
मला विषय मराठी आवडतो.
आणि कोणतं सर आवडतं तुला?
मला मेंगाणे सर.
मेंगाणे सर आवडतं. आणि दुसरं कोण आवडत नाही सर कोणतं? हा, तू सांग. हा, सांग की.
कुठे ते वाचायचं असतं या.
हा, आणि
आणि दंग करायचा, दंग करतो या.
काय काय दंगा करतोस सांग. काय काय करतोस दंगा?
काय नाही, ते नुसती ही फटाकडे वाजवते असले.
दाखव कसल्या तसल्या आलं तर वाजून दाखव बघू मला. हा, करतोस.
नाही, आता मुलगी त्या मुलींच्याकडे विचार सर म्हणाले, मी काय आता सांगणार नाही.
ते तरी करायचं असंच.
आणि काय काय करतोस?
आणि का नाही मग खेळायचं कबड्डी कबड्डी 4 वाजता.
हा, आणि
एकदा सरांनी खेळायला सोडायला असलं की तसं जायचं.
तू सांग.
वाचता, खेळता आणि वाचतोय.
हा, खेळतोस आणि काय काय खेळ करतोस? हा, आगाव कोण आहे सगळ्या वर्गात? मन्या आहे ना?
अगं
आगाव कोण आहे? ह्यो आगाव आहे होय? दंगा काय काय करतोस सांग.
दंगा काय, त्या फटाकडा वाजवतोय.
कोण?
मी.
एकटाच?
नाही, त्यो एक आहे ना, ते करण.
करण एक वाजवतोय.
होय, त्यो.
आणि आगाव कोण आहे सगळ्या वर्गात?
आमच्या वर्गात आगाव दौला पाटील.
पाणी अडवण्यासाठी माहित आहे काय? काय येत हा हा धरण नाही ते बरोबर आहे. हा, बांध घातल्या म्हणजे त्याला पाणी अडवण्यासाठी.
आपण आता निघालोय पहिलीच्या वर्गात. बघूया पहिलीच्या वर्गात काय काय आहे ते. चला.
काका.
काय?
सर.
काय काय नाही, बंद आहे. दंगा करतेस ना वर्गात तुम्ही?
मी नाही येणार. मी करत ना करते काल बघितले मारते आणि सगळ्यांनी दंगा करते.
आणि आगाव कोण आहे? ह्योच आहे वर्गात सगळ्यात आगाव.
मी पण नाही.
काय काय करतेस वर्गात?
अभ्यास करतो आणि जीवाला होतं आणि
आता म्हणालास ना कागद फाडून टाकतोय, दंगा करतोय.
नाही दादा.
हा.
मला कागद त्यांना आणि मी ना कचरा त्यात टाकलं होतं मी.
हा.
मग काय ना ते बाहेर टाकलं होतं.
हा.
बाहेर टाकत नसते.
हा.
ती यात टाकत असते कचरा.
कुणाचा तू?
संजय कांबळे.
संजय कांबळे. आणि तू?
किरण नंदीवाले.
हा.
नंदीवाले.
नंदीवाल्यांचा होय?
आणि तिला तिला तिला.
हे वर्गात पोरग शांत आहेत, ही तिघ जण शांत आहेस ना सगळ्या?
होय.
का दंगा का करत नाहीस?
नाही.
का?
नाही.
नाही. कुणाचं तू? नाव काय तुझं? पूर्ण नाव सांग.
स्वरूप सतीश कोळी.
स्वरूप सतीश कोळी. तुझं?
आई सचिन सावंत.
आणि तुझं?
कुणाल अंकुल आमटे.
कुणाला अंकुर आमटे. काय काय शिकवतात शाळेत मॅडम तुम्हाला? काय काय शिकवतात मॅडम?
अ आई आणि एक दोन.
आणि?
ABCD.
मोठ्यानं बोल की जरा, आवाज कायच येईना झालाय.
अ आई आणि ABCD 1 2 आणि
आणि काय काय?
आणि 100 अंक.
तुला काय काय ते सांग.
मला ABCD आणि 1 2 आणि मुळाक्षर.
हा. हा. तुला काय काय ते सांग.
अ आणि 1 2 आणि ABCD आणि 1 2.
हा. हा. मला सांगा, वर्गात तुमच्या सगळ्यात दंगा कोण करतोय?
मारुती आणि दोघं जण दंगा करते.
हा. ह्यो पण दंगा करतोय ना? मला माहिती आहे ह्यो दंगा करतोय सगळ्यात जास्त.
आणि मारुती बी मार.
आता झाका लागलाय. मी आता पोलिसांनी सांगणार आहे दंगा करतोस ना वर्गात.
मारुती आणि तो आयुष.
तरी केले आयुष खोताला होय?
आयुष खोताला.
आणि तुला काय केलंय?
मला पण केलंय.
आणि कुणाला केलंय?
मला.
तुला पण केले होय?
होय.
होय का नाही? आगाव आहेस का तू? कोण आगाव नाही आहे? काय सांगा.
पहिलीचा वर्ग छान आहे, मुलं लहान असतात, फार छान वाटते लहान मुलांना शिकवायला.
हा.
आणि मेन म्हणजे सगळा अभ्यास पूर्ण करून आणतात पहिलीचे मुलं, एवढा भारी आहे अभ्यास वर्ग.
एवढा भारी आहे. शांत वाटायला लागलाय वर्ग.
वर्ग अभ्यास करताना शांत असतोय, नंतर मधल्या सुट्टीत जरा गोंधळ असतोय, जेवणाच्या सुट्टीत.
यांच्यात हुशार म्हणजे कोण आहे जरा?
सगळीच मुलं हुशार आहेत, सगळीच
आम्ही सगळी
असं सगळीच हुशार आहेत.
सगळीच हुशार आहेत, सगळीच हुशार आहेत, बोलकी आहेत.
मॅडम, आम्ही काय दंगा करत नाही लावत.
मॅ दंगा करत नाही,
दंगा करत नाही आम्ही.
दंगा करत नाही.
नाही.
सांग,
मला मॅडम लय आवडतात.
का आवडतात मॅडम?
छान छान शिकवतात.
छान छान शिकवतात. मारतात मॅडम तुम्हाला?
नाही.
कधीच मारा नाही?
नाही.
आम्हाला मारत आहे मॅडम. तुम्हाला का मारत नाही?
अभ्यास केला नसला तर मारत नाही.
असं होय? मॅडम काय काय शिकवताय?
गाणी आणि गोष्टी आणि अभ्यास.
मोबाईल कोण कोण बघते? हा. अरे मोबाईल कोण कोण बघते? कोण ही मोबाईल बघते होय? काय काय बघते मोबाईलवर? काय बघतेस का?
कॉमेडी.
हा, टिकटॉक बघते होय. आणि रील्स कोण बघत नाही?
मी नाही.
तू बघत नाहीस? मग तुला कसं माहिती रील्स आहेत ते?
नाही. मॅडमने अभ्यास दिलेला ते करतोय आणि जरासं खेळतोय.
हा. आणि मोबाईल बघतच नसशील नाही तू?
नाही.
सगळी बघतात, मला माहिती आहे मोबाईल.
मोबाईल न डोळ जात्यात.
काय होते?
मोबाईल न डोळ जात्यात.
आणि घरात जाऊन मोबाईल बघतास, मोबाईल न डोळे जातात आणि हा सांग.
सर, मी ना मोबाईल धरत नाही, मी अभ्यास करतो.
हा हा, अभ्यास करतोच माहित आहे.
आणि देवदास बाबा ते फोन बघितलं की लय मारतात.
मग तू बघतोस फोन?
नाही, देवदास बाबा मारतात तेव्हापासून बंदच आहे आमच्या.
हा हा.
आणि
कसली गोष्ट सांग नाही सांग.
सेवाची आणि सस्याची.
हा.
एक सिंह असतोय आणि एक ससा असतोय. ते जंगलात खूप खेळायची. ते जंगलात खूप खेळायची आणि कनी ती खेळता आणि सेवा म्हणतोय, मी तुला खाणार आहे, तू मला अडवू शकत नाहीस. आणि तो म्हणतोय, ससा म्हणतोय, तू मला असा का करतोस?